मित्रांनो, जर तुम्ही 10वी पास असाल आणि तुम्हाला मराठी लिहिता, वाचता आणि बोलता येत असेल तर तुमच्यासाठी बँकेमध्ये परमनंट नोकरी मिळण्याची सुवर्ण संधी आहे. बँक ऑफ बडोदामार्फत तब्बल 500 पदांची भरती करण्यासाठीची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली असून 3 मे 2025 पासून ऑनलाईन प्रक्रियेला देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, शिपाई किंवा ऑफिस असिस्टंट या पदासाठी ही भरतीची जाहिरात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ बडोदामध्ये निघालेल्या शिपाई पदाच्या भरतीबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही 10वी पास असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, बँक ऑफ बडोदामध्ये 500 शिपाई पदांची भरती करण्यासाठीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. सदर भरतीसाठी अर्ज सादर करण्यासाठी उमेदवाराकडे आवश्यक असणारी पात्रता म्हणजे उमेदवार हा किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक. तसेच उमेदवाराला मराठी भाषेचे ज्ञान असले पाहिजे, म्हणजेच मराठी भाषा ही लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक आहे. अर्ज सादर करणाऱ्या उमेदवाराचे किमान वय 18 वर्ष पूर्ण आणि कमाल 26 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज सादर करू शकतील. तर राखीव प्रवर्गासाठी शासकीय नियमानुसार या ठिकाणी सूट सुद्धा देण्यात आलेली आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना अर्ज भरत असताना 600 रुपयांचे अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल, तर SC ST प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपये अर्ज शुल्क भरावे लागणार आहे. अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने करावायचे आहेत. अर्ज सादर करण्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, बँक ऑफ बडोदामध्ये निघालेल्या या शिपाई पदाच्या भरतीची निवड प्रक्रिया आपण आता बघूया. तर उमेदवारांची निवड ही ऑनलाईन CBTमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारावर करण्यात येणार आहे. महत्त्वाच्या तारखा: ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 3 मे 2025 पासून सुरू झालेली असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 23 मे 2025 आहे. तर मित्रांनो, या भरतीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करून तुमच्या सर्व 10वी पास मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.